नमस्कार मित्रो, आज आपण डॉक्टर दिलीप शिंदे यांनी लिहिलेल्या रुग्णानुबंध या पुस्तकातील पाखरापोटी जन्म हा लेख वाचणार आहोत. पाखरापोटी जन्म. अरे अधिक राव, पाखरं काय एवढी कोयाळत्या तिर, साप बीप निघालाय का बघ. आजी अंगणात येऊन असं वडिलांना सांगायची आणि मी घाबरून आजीच्या कुशीत शिरायचो. साप निघाल्यावर पाखरं का ओरडतात म्हणून आजीला मी एकदा विचारलंय होतं. साप पाखरांच्या घरट्यात जाऊन त्यांची अंडी पिल्लं खातो म्हणून त्याला हुसकावून लावण्यासाठी पाखरं ओरडत असतात, असं आजीनं तेव्हा सांगितलं होतं. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात आता पाखरांचा किलबिलाठी आणि कलकलाठी ऐकायला मिळणे दुर्मिळ झाले आहे. पण कधीतरी रविवारच्या सुट्टीत गावी जायचा योग आला आणि आसपास कुठेतरी पाखरांचा कलकलाट ऐकू आला की आजीचं ते बोलणं आठवून अजूनही अंगावर सर्रकन भीतीचा काटा उभा राहतो. पाखरं इतका आरडाओरडा करतायत म्हणजे आजूबाजूला नक्कीच कुठेतरी साप असणार हा कार्यकारण भाव मनात पक्का बिंबलाय. मला इयत्ता नक्की आठवत नाही, पण मी शाळेत असताना बहादूर चिमण्या नावाचा एक धडा आम्हाला होता. आमच्या लोहारबाईंनी तो शिकवल्याचं मला चांगलं आठवत आहे. एकदा एक साप एका झाडाकडे चाललेला असतो. त्या झाडावर चिमण्यांची बरीच घरटी असतात. साप आता आपल्या घरट्यातील अंडी पिल्लं खाणार म्हणून सर्व चिमण्या चिवचिवाट करत एकत्र येतात. सापाच्या पाठीवर आपल्या इवल्याशा चोचीनं वार करून त्याला हुसकावू लागतात. साप ही फणा काढून त्यांच्यावर फुतकारू लागतो. साप आणि चिमण्यांची ही झुंज बराच वेळ सुरू असते. अचानक एक चिमणी सापाच्या फण्याजवळ येते. साप तिला दंश करतो. ती चिमणी बिचारी मरून पडते. तरीही बाकीच्या चिमण्या घाबरत नाहीत. आपल्या घरट्यातील पिल्लांचा जीव वाचवण्यासाठी त्वेषाने सापाशी लढत राहतात. शेवटी तो साप जखमी होतो आणि मरून पडतो. त्याला मुंग्या लागतात. अशा प्रकारे चिमण्यांच्या थव्याचा विजय होतो, अशी ती गोष्ट आहे. नव्या युगाचा मंत्र नवा, मुलगीचा आहे वंशाचा दिवा. नव्या युगाचा मंत्र नवा, मुलगीचा आहे वंशाचा दिवा, अशी हाताच्या मुठी आवळून त्वेषाने घोषणा देणाऱ्या मुलींचा घोळका पाहिला आणि मलाही बहादर चिमण्यांची गोष्ट आठवली.
येथील एका दैनिकाने पुढाकार घेऊन लेक वाचवा अभियानांतर्गत रॅली आयोजित केली होती. प्राथमिक व माध्यमिक शाळेतील मुले मुली बहुसंख्येने रॅलीसाठी जमली होती. काही सामाजिक संघटनाही सामील झाल्या होत्या. आम्ही काही डॉक्टर मंडळीही आमच्या फॅमिली डॉक्टर असोसिएशनतर्फे हातात बॅनर वगैरे घेऊन सहभागी झालो होतो. आपल्या घरट्यातील अंडी पिल्लं वाचवण्यासाठी द्वेषाने लढणाऱ्या त्या चिमण्या आणि मुलगा मुलगी हा भेदभाव करत आपल्याच पोटच्या गोळ्याचा जीव घेणारी आपण काही माणसं अशी तुलना नकळतपणे माझ्या मनात सुरू झाली. विज्ञानाचा गैरवापर करत आपण असं कसं क्रूर बनत चाललो आहोत. गेली 12-13 वर्ष मी फॅमिली डॉक्टर म्हणून वैद्यकीय व्यवसाय करतो आहे. माझ्याकडे येणाऱ्या कुटुंबांपैकीही काहींनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे गर्भलिंग परीक्षणाबाबत विचारणा केली आहे. कधी समजूतदारपणे आणि प्रसंगी ठणकावूनही मी त्यांना त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला आहे. असे अनेक अनुभव माझ्या गाठीशी आहेत, पण त्यातील एक अनुभव मात्र मी कधीच विसरू शकणार नाही. अरुण नावाचा माझा एक नेहमीचा पेशंट आहे. त्याची रिक्षा आहे. तो शाळेतील मुलांची ने आण करतो. त्याला एक मुलगी आहे. एके दिवशी दुपारी तो माझ्या दवाखान्यात आला. डॉक्टर, तुमचा थोडा सल्ला पाहिजे. तो दबकत दबकत म्हणाला. माझी मिसेस प्रेग्नंट आहे. 3 महिने झाले आहेत. ती परवा माहेरी गेली होती, तिकडे ती तपासणी करून आली आहे. दुसरीही मुलगीच आहे म्हणे. ती गर्भ खाली करून घेऊया म्हणून हट्ट धरून बसली आहे. ते काही खरं असेल का हो? अरे अरुण, हल्ली असं कोणी काही करत नाही. गर्भलिंग तपासणी करणं कायद्यानं गुन्हा आहे. तुम्हाला हे कुणी सांगितलं? अहो, तिचा एक नातेवाईक सरकारी दवाखान्यामध्ये शिपाई म्हणून नोकरीला आहे. ती आणि सासूबाई त्याच्या ओळखीने तिची तपासणी करून आले आहेत. तो कचरत कचरत म्हणाला. काही खाजगी रुग्णालयांमध्ये भरमसाठ पैसे घेऊन असे प्रकार गुपचूप होत असल्याची कुजबूज मी ऐकून होतो. पण अरुण सांगत होता त्याप्रमाणे शासकीय रुग्णालयातच असा प्रकार होत असेल तर कुंपणच शेत खाऊ लागल्यावर दाद कोणाकडे मागायची? मला हे काही खरं वाटत नाही अरुण. अरे हल्ली असं कोणी काही करत नाही. आणि मुलगी असली म्हणून काय झालं? हल्ली उलट मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण कमी होऊ लागलं आहे. माझं काय नाही डॉक्टर, बायकोच ऐकायला तयार नाही. अरे पण तू तिला समजावून सांग ना.
मी तिला खूप समजावून सांगितलं, जे काय असायचं ते असू दे, पण ती काही ऐकायला तयार नाही. डॉक्टरांकडे जाऊन चौकशी करून या म्हणून 2 दिवस झाले माझ्या मागं लागली आहे. तुम्ही आमचे फॅमिली डॉक्टर आहात, आम्ही नेहमी तुमच्याकडे येतो, एवढ्या वेळेपुरती आम्हाला मदत करा ना. अरे मी तुला सांगितलं आहे ना, हल्ली असं कोणी काही करत नाही. मला माहीत आहे डॉक्टर, ओळख आणि पैसे असले की सहज करतात. तिचा तो नातेवाईक सांगत होता म्हणे की तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जा, तिकडे कोणी फारशी चौकशी करायला येत नाही. तुमच्या ओळखीनं आम्हाला एखादं नाव सांगा, आम्ही कोणाकडे अजिबात वाच्यता करणार नाही. त्यांची जी काही फी असेल ती द्यायची आमची तयारी आहे. तो आता मोकळेपणानं बोलू लागला होता. पूर्वी लोक वैद्यकीय उपचारांसाठी ग्रामीण भागातून तालुक्याच्या ठिकाणाहून जिल्ह्याच्या ठिकाणी यायचे. या बाबतीत मात्र आता उलटी गंगा व्हायला लागली आहे. लोक जिल्ह्याच्या ठिकाणाहून ग्रामीण भागात जाऊ लागले आहेत. अरे पण अशा गैरसोयीच्या ठिकाणी जाऊन गर्भपात करण्याने तुझ्या बायकोच्या जीवाला धोका होऊ शकतो आणि तिला वंध्यत्वही येऊ शकतं. आणि तुझ्या बायकोच्या त्या नातेवाईकाला कोणत्या डॉक्टरनी सांगितलं आहे? त्यांचं तुला किमान नाव तरी माहीत आहे का? अहो तो आम्हाला त्याचं नाव कसं सांगेल डॉक्टर? तुम्ही आम्हाला मदत करण्याऐवजी माझीच उलट तपासणी घ्यायला लागलात बघा. तो माझ्यावर वैतागून म्हणाला. हे बघ अरुण, माझा असल्या गोष्टींना विरोध आहे. या बाबतीत मी तुला मदत करू शकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही तुमच्या बाळाचा जीव घ्यायला निघाला आहात. अरे तुला काहीच कसं वाटत नाही? मीही थोडं संतापून म्हणालो. तो मग निमूटपणे निघून गेला. शासकीय रुग्णालयातील एक अधिकारी माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत. मी लगेच त्यांना फोन करून ही हकीकत सांगितली. तुम्ही त्या कर्मचाऱ्याचं नाव विचारून घ्यायचं नाही का? कदाचित तो तुमचा अंदाज घेण्यासाठी खोटं नाटक सुद्धा सांगत असेल. त्यांनी शंका व्यक्त केली. आता त्या कर्मचाऱ्याचं नाव अरुण मला सांगणं शक्य नव्हतं. त्याच्या दृष्टीने मीच कुचकामी होतो. ते तो मला कसं सांगेल साहेब, मी म्हणालो. ठीक आहे डॉक्टर, मी आमच्या अधिकाऱ्यांना या गोष्टीची कल्पना देऊन काही ट्रेस लागतो का ते पाहतो. तुम्हालाही काही अधिक माहिती मिळाल्यास मला कळवा, असं म्हणून त्यांनी फोन बंद केला. या प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी आपण काहीतरी करायला हवं असं मला खूप वाटत होतं, पण माझ्याजवळ काहीच पुरावा नव्हता. त्यामुळे केवळ चरफडत राहणं एवढंच माझ्या हातात होतं. पुढे काही दिवसानंतर अरुण माझ्या दवाखान्यात आला.
तुझ्या मिसेसची तब्येत कशी आहे? मी त्याला मुद्दाम विचारलं. तब्येत चांगली आहे, तो विषय आम्ही आता डोक्यातून काढून टाकला आहे, तो हसत हसत म्हणाला. अहो, मी एक दोन ठिकाणी चौकशी केली, पण कोणी काही दाद लागू देईना. शेवटी मग मी बायकोची समजूत काढली. मुलगी झाली तर आम्ही आणखी एक चान्स घ्यायचं ठरवलं आहे, नाहीतर आता मला कुठे निवडणूक लढवायची आहे आणि कोण सरकारी नोकरी देणार आहे, तो उपरोधाने म्हणाला. काही का असेना, पण त्याने आपल्या बायकोचा गर्भपात करण्याचा निर्णय रद्द केल्याचं ऐकून मला खूप बरं वाटलं होतं. पुढे काही महिन्यानंतर तोच अरुण आनंदाने मला पेढे द्यायला आला होता. अहो, त्याला चक्क मुलगा झाला होता. काही महिन्यांपूर्वी आपण आपल्या बायकोचा गर्भपात करायला निघालो होतो याचा खेद वा खंत सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हती. मी चेहऱ्यावर उसनं हसू आणून ते पेढे स्वीकारले. तुझ्या बायकोच्या त्या नातेवाईकाला भेटलास की नाही? मी मुद्दाम खोचकपणे विचारले. त्याला उगीच कशाला दोष द्यायचा, तर डॉक्टरांचीच तपासणीमध्ये काहीतरी चूक झाली असणार आहे. अरे पण ही खूप गंभीर बाब आहे अरुण, मला त्या डॉक्टरांचं नाव सांग. मला खरंच माहीत नव्हतं डॉक्टर. त्यावेळी तुमचं ऐकलं ते बरं झालं बघा, असं म्हणून तो लगेच निघून गेला. लोक हल्ली कोणत्या थराला चालले आहेत असं वाटून तेव्हा मी खूप अस्वस्थ झालो होतो. हे खरं आहे की स्त्री भ्रूण हत्या ह्या गंभीर सामाजिक समस्येबाबत आपण सर्वजण खडबडून जागे झालो आहोत. शासकीय आणि सामाजिक स्तरावर अनेक घटक जनजागृतीपासून ते स्टिंग ऑपरेशनपर्यंत वेगवेगळ्या मोहिमा राबवत आहेत. पण त्याचबरोबर हेही खरंच आहे की अजूनही काही अपप्रवृत्ती विज्ञानाचा गैरफायदा घेऊन वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवत गर्भलिंग तपासणी करत आहेत आणि तो गर्भपात करण्यासाठी कसायालाही लाजवणारे काही हात धजावत आहेत. हे अनंत काळाचे माते, समाज मनातील स्त्री भ्रूणहत्येची ही विषवल्ली उखडून काढण्यासाठी तुलाच दुर्गावतार धारण करायला हवा. रॅलीचं रूपांतर आता सभेत झालं होतं. विविध वक्ते व्यासपीठावरून आपली मते व्यक्त करत होते. माझ्या डोळ्यासमोर मात्र अजूनही सापाशी झुंजणारा चिमण्यांचा थवा नाचत होता. बहादूर चिमण्यांच्या ह्या गोष्टीवरूनच मला एक संदर्भ आठवला. सुगरण म्हणजे बाया पक्षाच्या घरट्याचा आकार अगदी हुबेहूब स्त्रीच्या गर्भाशयासारखाच असतो. विणीच्या हंगामात नर बाया आपली तहानभूक विसरून घरटं विणण्याच्या तयारीला लागतो. साप, कावळे, मैना या नैसर्गिक शत्रूंपासून घरट्यांचा बचाव व्हावा म्हणून विहिरीकाठी पसरलेल्या बाबळीच्या उंच फांदीचं टोक घरटं बांधण्यासाठी तो निवडतो.
यावेळी त्या नरबायांचं डोकं, छाती, मानेकडील भाग पिवळा धमक झालेला असतो. तो हळद लावलेल्या नवरदेवासारखा दिसत असतो. घरटं अर्धवट बांधून झालं की तो पंख पाडून मादीची विनवणी करू लागतो. त्याच्या या विनंतीला मान देऊन एखादी मादी त्या घरट्याचं निरीक्षण करते. ते घरटं मादीला पसंत पडलं असेल तरच नर बाया ते पूर्णत्वाला नेतो. ते दोघे त्या घरट्यात घरोबा करतात. घरट्याच्या फुगीर भागात मादी अंडी घालते. खरंच बाया पक्षाच्या मादीला भाग्यवानच म्हणायला हवं. एक पक्षी जर आपल्या जोडीदाराचा इतका सन्मान करत असेल आणि आपल्या होणाऱ्या पिल्लांची एवढी काळजी घेत असेल तर स्वतःला सर्वात बुद्धिमान म्हणविणारे आपण मानव मात्र असा भेदभाव का करतो आहोत? विज्ञानाचे लागले तर डोहाळे, गर्भांकुरांनाही घालताहेत अटी. विज्ञानाचे लागले डोहाळे, गर्भांकुरांनाही घालतायत अटी. किती भाग्यवंत जन्म घेणं माणसाहून पाखरापोटी. किती भाग्यवंत जन्म घेणं माणसाहून पाखरापोटी.